तर बघा काय पत्रक आलेलं आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे, प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांचे अत्यावश्यक रिक्त पदे भरण्याबाबत सत्तावीस सप्टेंबर म्हणजे काल आलेलं हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. तर बघा काय म्हटलेलं आहे याच्यात आता, महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या शासन निर्णयानुसार अल्पसंख्याक शाळांमधील मंजूर शिक्षकापैकी शिक्षकीय पदापैकी चा पन्नास टक्के पदांना भरतीची मान्यता दिली गेलेली होती. परंतु एकवीस जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार सामान्य शाळांना मंजूर शिक्षकीय पदापैकी ऐंशी टक्के पदे भरण्याची मान्यता मिळाली आहे. त्याचप्रमाणे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार अल्पसंख्याक शाळांमधील मंजूर शिक्षक पदापैकी ऐंशी टक्के पदांना म्हणून सुद्धा मान्यता दिली गेली आहे. तरी अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी कार्यालयात अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षक पदाचे बऱ्याच प्रमाणात प्रलंबित प्रस्ताव आहे अशी माहिती आहे. तरी आपणास विनंती आहे की आपण सर्व शिक्षणाधिकारी यांना पत्र निर्गमित करून अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षक पदाचे मान्यतेचे प्रस्ताव तात्काळ निकाली काढण्यासाठी आदेशित करावा. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.